नवकेसरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आपण आहोत ठाणे जिल्हा कार्यालयाच्या बाहेरला आपण हे दृष्ट बघतोय आज एकोणऐंशीवा प्रजासत्ताक धीड या ठिकाणी संपन्न असताना ठाणे जिल्ह्यांचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी एकनाथ गुरुबाई शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी आपण ध्वजारोहण हा सणू झालेला बघा आपल्याला मिळतोय ठाण्याच्या जिल्हा कार्यालयाच्या प्रांगणातल्या आपण लाईव्ह दृश्य आपण नव्या वृत्तपत्र नव्या वृत्तवाहिनीच्या माध्यमात कायद्यावर समोर सने कार्यालयाच्या बाहेरले आपण हे दृश्य बघतोय एकोणऐंशी वेळा प्रजासत्ता देण्याच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या हस्ते या ठिकाणी प्रजासत्ताक देहांचा या ठिकाणी झेंडा केलं आपण जाणू शकण आपण त्याच्यामध्ये आपण हे लाईव्ह दृश्य आपण बघतोय त्याबरोबर पाणंग आपण दृश्य बघतोय बघायला मिळते आपल्याला पोलीस दलातील या जवानांचं काम त्याचबरोबर आपण बघू शकतो ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ संघा शिंदे यांच्यासोबत आपल्याला आपण बघू शकतो खासदार नरेश मोदी ठाणे शहराचे कामदार संजय खेळकर जिल्हा नाळ्याच्या समोर आपण दृश्य बघतो ठाणे शहराचे जेव्हा आमदार संजय केरकर खासदार नरेश मस्के त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी रवींद्र फाटक सुद्धा या ठिकाणी उपस्थित बघायला मिळत आहेत अन्य सर्व पदाधिकारी त्याबरोबर आपण हा क्षणचित्र नव देखील वृत्तपत्र आणि नव माध्यमातून आपण हे क्षणचित्र लाईल माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री ठाणे जिल्हा श्री विनंती जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण बघू शकतो आपल्या रावीच्या माध्यमातून आपण जोडलो आहोत निमित्ताने या ठिकाणी ठाणे शहराचे ज्येष्ठ आमदार संजय केळकर या ठिकाणी आहेत नरेश मस्के सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर आमदार संजय केळकर यांच्या

भारतब्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन देशासाठी आपले प्राण अर्पण केलेले शहीर आणि स्वातंत्र्य सैनिक यांनाही मी सेवा वंदन करतो महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांना तसेच देशभरातल्या परदेशातल्या आपल्या सर्व बांधवांना विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्वाची नवी स्थिती ते असणाऱ्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो लोकशाहीला लोकशाहीचा सर्वात पवित्र असा सण म्हणजे आजचा दिवस भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत काळाचा आपण सगळे साक्षीदार आहोत स्वातंत्र्याच्या भेड्या आपला देश स्वतंत्र झाला त्याला आता एकोणऐंशी वर्ष होता स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राण्यांची आवृती केली नसती रक्त सांडलं नसतं तर आजचा दिवस आपण बघू शकलो नसतो प्रगतीच्या पाऊल पुन्हा विकासाची आपल्याला पाहायला मिळाली नसती त्यामुळे केवळ स्वातंत्र्य दिनच नाही तर शहीदांचं स्मरण आपल्याला सदैव व्हायला हवं मित्र देश बदलतोय विकासाचे वारे वाहू लागले दहा वर्षापूर्वी आपल्या देशाची अर्थव्यवस्था अकराव्या क्रमांकावर होती ती आज पहिल्या चार क्रमांकामध्ये मोजली जाते लवकरच ती जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था म्हणून भारताची विदया भारताच्या स्वातंत्र्याची ओळख जगले है आज आपका भारत देश महासत्ता दिशे जो महासत्ता डो्याला स्वाभिमान खर मे विकसित होता है देश हमारा विकसित होता है देश हमारा रंग लाती है हर फक्र से हम अपना परिचय देते हम सभी है हिंदुस्तानी। देशा प्रगति अनेक बगवत नहीं अपने शत्रु वाले पण अनपीसी कम नाही हे आपण दाखवून दिलेलं आहे आमच्या आया कुंकू फुटण्याचं धाडस करणाऱ्या पाकिस्तानचं कंबरड आतंकवाद्यांचं कंबरड ऑपरेशन सिंदूर राबोल भारतीय सैन्याने मोडलं आणि त्याचबरोबर या ठिकाणी सहा पाकिस्तानची विमानं सुदर्शन प्रणालीने काही मिनिटात फाडली पुन्हा नागेवर काढता येणार नाही अशी पाकिस्तानची खेचडी आणि खऱ्या अर्थाने ऑपरेशन महादेवच्या माध्यमाने आपल्या आया बहिणींचा कुंकू घुसणाऱ्या आतंकवाद्यांना देखील केल, खात्मा केला त्यांचा आणि म्हणून या ठिकाणी आता भारत देश एक सशक्त भारत देश भारताची वाटचाल महासत्तेकडे होती आहे पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुनीर आजीमे दिलेल्या पोकळ धमकीला भारत भीक घालत नाही हे आपल्या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्यांनी धमकी देताना म्हणाले की आम आमच्याकडे अनुभव आहे आणि आपले प्रधानमंत्री म्हणाले आमच्याकडे का काय आणि मग गोली का जवाब गोलेसे प्रधानमंत्री महोदयांचं वाक्य परत काय सांगून जात आहे खरं म्हणजे पाकिस्तानचा लष्कर प्रमुख जनरल आसिफ आसीफुर यांनी अमेरिकेत जाऊन हे बोलण्याचं धाडस केलेलं आहे खरं म्हणजे आपले उद्योगपती त्यांना सांगितलं तुमचं कुठली ती तेल आपले जामनगर ची आम्ही उडवून देऊ म्हणजे या भारताला उद्योग धंद्यामध्ये अर्थव्यवस्थेला कम्पोज करण्याचं हे षडयंत्र आहे परंतु मी एवढंच सांगतो भक्ती से भारत धरणेवाला नाही गिड अगर शेर की खाल पहनता है तो गिरड शेर नाही है शेर शेर एकी होता है उसका नाम है नरेंद्र मोदी आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो लोकांचं कादर पांढरून वाद होता येत नाही आणि म्हणून आता किती धमक्या दिल्या तरी भारत घाबरणार नाही हा न भारत आहे हे आप आपल्या लष्कराने दाखवून दिलंय आणि म्हणून मी लष्कराचं अभिनंदन करतो आणि लष्कराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं देखील अभिनंदन करतो नुकतंच आपण सर जाऊन जम्मू काश्मीर मध्ये आपल्या हजार चांदीच्या पेहरवान मंडळीने आपला पाटील चंद्रहार पाटील यांच्या नेतृत्वाखाली हजार लोकांनी ने रक्तदान केलं हे एक आगळं वेगळं रक्तदान होत आणि देशातलं पहिलं रक्तदान भारतीय लष्करासाठी आपल्या महाराष्ट्राने केलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्र नेहमीच देशाच्या योगदानामध्ये पहिला क्रमांकावर आणि म्हणून मी एवढंच सांगतो या ठिकाणी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज देशाच्या विकासाच वेगवान झोडजोड पूर्व आहे हे अनेकांना बनवत नाही म्हणून आपल्याला देखील नाही राहून अमेरिकेसारख्या महासत्तेने आयात शुल्क वाढवून भारतासमोर आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केलेला परंतु आपला भारत जगातील आर्थिक महाशक्ती होण्यापासून कोणी रोखू शकत नाही आज या सर्व जो काही त्यांनी टॅरीत लावला आहे याचा भारतावर बिलकुल परिणाम होणार नाही भारत कुठली कॉम्प्रोमाइज करणार नाही शेतकऱ्यांसाठी असेल सुरक्षेसाठी असेल हे प्रधानमंत्री महोदयाने दाखवून दिले आहे कारण आपला आत्मनिर्भर भारत होऊन चाललेला आहे आणि त्यामुळे हे जे काही करताय त्यांनाच त्याच भुगतान करावं लागेल मी या पद्धतीने जास्त काही बोलत नाही परंतु प्रगतीचा हा र महारथ कोणीच रोखू शकणार नाही आणि म्हणून आत्मनिर्भर भारत हा कुठल्याही शक्तीपुढे झुकणार नाही हे मी या ठिकाणी सांगू इच्छित आणि भारत झुकणार नाही आणि महाराष्ट्र एक नाही भारताच्या स्वातंत्र्य गडात आणि नंतर झालेल्या विकास यात्रेत महाराष्ट्राचं योगदान खूप मोठा आहे महाराष्ट्र एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था म्हणून उद्या आलं तर मी पेक्षा पुढे जाऊन सांगतो एक ट्रिलियन नाही मुंबई एमएमआर ची वन पॉईंट फाय ट्रिलियन डॉलर एवढी कॅपॅसिटी आहे एवढं पोटेन्शियल आहे त्यामुळे भारताचं योगदान महाराष्ट्राचे योगदान निश्चितच भारताच्या विकासामध्ये अग्रगण्य ठरेल देशाच्या नकाशावर महाराष्ट्रानं आपल्या कामगिरीनं नाव कोरले मोठ्या प्रमाणात आलेली विदेशी गुंतवणूक असो किंवा दुर्बल घोर गरिबांसाठी लोकाभिमुख कल्याणकारी योजना असो यामध्ये महाराष्ट्राने आपली माझे जपण्याचं काम केलेलं आहे जेव्हा आपण विकसित भारत असं म्हणतो महाराष्ट्राचं योगदान या खूप खूप मोठं असणार आहे हे पुन्हा एकदा मी या ठिकाणी सांगू इच्छितो खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्राला म्हटलं म्हणजे आपण खाण्यासारख्या सपाट्याने विकसित होत असलेल्या जिल्ह्याचं योगदान तितकच आहे गेल्या सात आठ वर्षात ठाणे जिल्ह्याला आघाडीवर आणलेलं आहे मुख्यमंत्री पदाच्या या ठिकाणी जवळपास या ठाण्याच्या विकास कामांची ठाण्याच्या विकास कामांना गती आली आणि राज्यात ठाणे जिल्ह्यात सर्वाधिक लोकसंख्या आहे मोठ्या प्रमाणात कुशल अकुशल मनुष्यबळ या ठिकाणी आहे मुंबई खालोखाल शहरीकरण झालेला हा जिल्हा आणि म्हणून सर्वात जास्त स्किल मॅन पॉवर आहे इन्फ्रास्ट्रक्चर आहे आपल्याकडे कनेक्टिव्हिटी आहे आणि म्हणून सर्वात जास्त सहा महापालिका दोन नगरपालिका दोन नगरपंचायती या जिल्ह्यात आहेत दोन आणि म्हणून या ठिकाणी आज ठाण्याचा चेहरा मोरा बदलतोय आणि तर संपूर्ण जिल्हा हे एम एम आर मधलं मध्यवर्ती केंद्र म्हणत भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आणि नंतर झालेला विकास आपले महाराष्ट्राचं योगदान खूप मोठं आहे आणि म्हणूनच देशाच्या नकाशावर महाराष्ट्रानं आपल्या कामगिरीने नाव कोरलंय मोठ्या प्रमाणात आपण पाहतोय की या ठिकाणी जे गुंतवणूक येते आणि या सर्व प्रकल्पांसाठी मी एवढंच सांगेल मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देखील दोनदा मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये जवळपास सात ते आठ कोटी रुपयांचे सात लाख आठ लाख कोटी रुपयांची गुंतवणूक झाली देवेंद्रजी जेव्हा गेले तेव्हा देखील जवळपास चौदा ते पंधरा लाख कोटीची तर महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे आणि म्हणूनच आपल्या ठाण्या जिल्ह्याने देखील त्याच्यामध्ये योगदान आपण देतोय या सर्व प्रकल्पांसाठी या नव्या मेट्रो लाईन आपण सुरू करतोय बुलेट ट्रेन आपलं सुरू होत आहे एक्सप्रेस हायवे फ्लाय ओव्हर्स जी विकासाची कामं आपण करतोय या ठिकाणी अनेक टनेल आपण करतोय समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई हिंदुर्दय सम्राट बाळाजन ठाकरे समृद्धी महामार्ग आपण केला आणि एक विकासाला चालना दिली मुंबईमध्ये कोस्टल असेल अटल शेतू असेल आपण केला या ठाण्यामध्ये देखील आपण पाहतोय ठाणे बोरिवली टनेल आपण करतोय या ठिकाणी मुंबईवरून डायरेक्ट ठाणे गायमुख आणि फाउंटन पर्यंत बायपास रस्ता कोस्टल हायवे आपण करतोय आणि त्यामुळे ठाण्याची वाहतूक कोणती दूर होईल ठाण्यामध्ये मेट्रोचं काम सुरू आहे मला जवळपास मध्ये विश्वास आहे की पहिली ट्रायल रन होईल आणि या डिसेंबर पर्यंत ही साडे दहा किलोमीटरचा जो स्टेज आहे तो ठाणेकरांना अनुभवायला मिळेल त्याचबरोबर ठाण्यामध्ये इंटरनल रेल्वे देखील आपण इंटरनल मेट्रो आपण मंजूर केली आहे तिथेही काम सुरू होईल त्यामुळे नक्कीच या ठाण्यातली जी वाहतूक कोटी आहे ती कमी होईल आणि निश्चितपणे एक सुखकर प्रवास या ठाणेकरांना मिळेल आणि म्हणून मी नेहमीच ने सांगत असतो पोलीस आयुक्त असतील कलेक्टर असतील आणि वाहतूक व्यवस्थेचे लोक असतील पीडब्ल्यूडीचे लोक असतील या सर्वांना एकच माझं सांगणं असतं की आपल्या आणि शहरात मध्ये अनेक ज्या काही सोयी इस सुविधा आहेत त्या आणखी आपल्याला वाढवायच्या आणि म्हणून त्या त्यातले असलेले अडथळे आपल्याला दूर करायचे आपण खऱ्या अर्थाने एक नवीन गृहनिर्माण धोरण आणलेलं आहे ते क्रांतिकारक आहे त्यामध्ये परवडणारी घरं असतील परवडणारी भाड्याची घरं असतील नोकरदार महिलांसाठी घर असतील पोलिसांसाठी घर असतील त्याचबरोबर या ठिकाणी स्टुडंट हॉस्टेल असतील गिरणी कामगारांसाठी घरं असतील असं नवीन गृहनिर्माण धोरण आपण कालच वरळीच्या बिडी ताळीतील पाचशे छप्पन्न लोकांना घरं दिली आणि ते देखील आज स्वातंत्र्य दिन आपल्या घरामध्ये साजरा करतात हा देखील आम्हाला अभिमान आहे आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की अनेक प्रकल्प या ठाण्यात होत आहेत महाराष्ट्रात होत आहेत वाढवण बंदर जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी शहत्तर हजार कोटी रुपयाचा मोठा प्रकल्प हे आपल्या महाराष्ट्राला दिलेला आहे एक मोठी इकॉनॉमी जी आहे एक इकोसिस्टीम एक तयार होईल आणि त्या ठिकाणी प्रत्येकाच्या हाताला काम मिळेल प्रत्येकला रोजगार मिळेल व्यवसाय मिळेल आणि खऱ्या अर्थाने हे देशाचं एक नंबरचं वाढवण बंदर ठरेल आणि म्हणूनच त्या ठिकाणी आपण तिसरे एअरपोर्ट देखील करतोय नव्या मुंबईचं दुसरं एअरपोर्ट जे आहे ते आता लवकरच दोन तीन महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण होईल आणि ते देखील या सर्व लोकांसाठी गेलो होईल आणि म्हणूनच असे अनेक प्रकल्प ठाण्याचे अनेक प्रकल्प आपण पाहतोय उद्यान हो काय या ठिकाणी कलावंत शहर म्हणून आपण ओळखतोय तलावांचं शहर उद्यानाचं शहर या ठिकाणी अर्बन फॉरेस्ट आपण केलंय कायमुखची चौपाटी आपण केली आहे या ठिकाणी नमो आपला सेंट्रल पार्क आपण केलेला आहे ही सगळी कामं जी आहेत राम गणेश गडकरी रंगायत रूपामध्ये लोकांच्या सेवेत सुरू होत आहे केंद्राच्या आणि राज्याच्या अनेक योजना प्रभावीपणे आपण राबवतोय पंतप्रधान आवास योजनेची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात आपण सुरू करतोय अत्यल्प उत्पन्न असलेल्या गरिबांना घर बांधून देण्यात येत आहेत पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमात ठाणे जिल्ह्यात साठ जणांना उद्योगांसाठी सुमारे दोन कोटी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत आणि उत्कृष्ट संस्थांना प्रोत्साहन देण्यासाठी पुरस्कार देतो या काळात ग्रामसभा समाज ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान प्रभावी अंमलबजावणी या ठिकाणी करायची आहे नेहमीप्रमाणे ठाणे जिल्ह्याने राज्यात आघाडी घ्यायची आहे लाडकी बहीण योजना सारख्या योजना आपण यशस्वीपणे राबवल्या आणि त्याचबरोबर आपल्या गोर खात्यात दररोज महिन्याला पैसे जमा होऊ लागले त्याचबरोबर उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियान सुरू झालंय महिलांची गर्भाशय कर्करोग तपासणी करण्यात येत आहे जेव्हापासून आपण राज्यात आदिशक्ती अभियान राबवतोय महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक आणि आरोग्य विषयक समस्यांबाबत समाजात जनजागृती निर्माण करणार हे अभियान आहे या अभियानाची प्रभावी अंमलबजावणीसाठी साठी ठाणे जिल्ह्यात समित्या स्थापन केल्या के शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात ठाणे पालिकेचा पहिला क्रमांक आला जिल्हा परिषदेला देखील या ठिकाणी मानाचं स्थान मिळालं ही ऑफिस मुळे सुसूत्रता आली पारदर्शकता आली आणि म्हणून शासकीय कामकाजात अद्या तंत्रज्ञानाचा वापर वाढवला गेला पाहिजे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारखं आधुनिक तंत्रज्ञान देखील आलेलं आहे आणि शासकीय विभागाने त्याचा अधिकाधिक वापर केला पाहिजे सर्व सामान्य लोकांना मंत्रालयापर्यंत वेळ येता ले कामाने शासन आपल्या दारी हा प्रकल्प आपण राबवले यासाठी की शासन तुमच्याकडे येत आहे तुम्हाला इकडे येण्याची आवश्यकता नाही म्हणून प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक जिल्हा शिवने अनेक सर्व जे अधिकारी आहेत त्यांनी ठरवलं पाहिजे की आपल्या इथे आलेल्या माणसाला आपली समस्या इथे सोडवता आली पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी शंभर दिवसाचा कार्यक्रम का। दीडशे दिवसाचा कृती आराखडा मुख्यमंत्री मोदी यांनी केलेला आहे आणि त्याला चांगली झेट देखील मिळते आणि म्हणूनच या ठिकाणी अनेक आपण उपक्रम राबवतोय केंद्रीय शेतीला देखील प्राधान्य देतोय त्या ठिकाणी आणि महापालिका देखील आहे आणि म्हणून या ठिकाणी स्टेडियम आहे ते देखील आपण त्याच पुन्हा रोखणं ते आंतरराष्ट्रीय दर्जाच होत आहे याशिवाय नागरी आयुष्यमान केंद्र आपण उभारतोय शूटिंग रेंज वर उभारून खेळाडूंसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा आपण देतोय नवी मुंबई महापालिकेने दिव्यांग व्यक्तीसाठी शिक्षण प्रशिक्षण आणि सेवा केंद्र बीटीसी विभाग दिव्यांगांसाठी अर्थसहाय्य सहाय्य करत आहेत आणि म्हणून भांडवल मुख्यमंत्री रोजगार योजना अच्छी वर्षी गति वर्ष साढ़े पांच युवक युवती रोजगार साढ़े पांच लाख पेक्षा जास्त लोक महाराष्ट्र अपन रोजगार दिल्ला है मेरा माइरी तो नव न्यायालय काम सुरू है सत्र न्यायालय